ते खुनातला एक प्रत्यक्ष आरोपी अजून कृष्णा आंधळे का काहीतरी नाव आहे, तो अजून सापडलेला नाही. जे सापडले ते स्वतःहून आलेले आहेत. म्हणजे यांनी केलं काय? मुख्यमंत्री म्हणून आहे ना. आणि मग फडणवीसांना बीडकडे लक्ष द्यायला वेळ नाही का? किती निर्डावलेपणा आहे फडणवीसांचा की काहीच माझं घडलेलं नाही असं कसं वागू शकतात? ते गृहमंत्री पण होते. मग बीडचं राजकारण तर काही अनिल देशमुख किंवा वळसे पाटील गृहमंत्री असताना झालेलं नाहीये. 2014लाही ते होतं, 2019 पर्यंतही तेच तसंच राजकारण होतं आणि आता पण तीच परिस्थिती आहे. फडणवीसांचं का नाव घेत नाही? किंवा फडणवीस जबाबदार आहे या सगळ्या निष्क्रियतेला, निष्काळजीपणाला किंवा दिरंगाईला? गृह मंत्रालयाची जबाबदारी आहे. तर पक्ष पाहून एकत्र का नाही चर्चेत घेत तुम्ही? एकत्र का नाही तुम्ही एन्क्वायरीत बसवत त्याला? मागचे गुन्हे जेव्हा तुम्ही याच्याबरोबर चर्चेला घ्याल आणि त्याची तपासणी कराल तेव्हा तुम्हाला खरं संघटित गुन्हेगारीचं रूप दिसेल ना. म्हणजे संघटित गुन्हेगारी आहे आणि ती फक्त एकट्या संतोष देशमुखांच्या विरुद्धच आहे का मग?
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षयराज ताठे. आज आपल्यासोबत आहेत प्राध्यापक सराटे सर, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मस्साजोग प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजतंय, ह्या प्रकरणावर बाळासाहेब सराटे यांचं काय मत आहे? नमस्कार सर.
जय शिवराय.
काय सांगाल की हे जे हत्याकांड झालं आहे, सर्व महाराष्ट्राला हादरवून टाकणारा संतोष देशमुखांचं जे मर्डर आहे त्याविषयी तुम्हाला काय?
खरं म्हणजे तुम्ही जो शब्द वापरला ना की हे एक हत्याकांड आहे, हे वास्तव आहे. कारण अति तिथं माती असते आणि संतोष देशमुखांची हत्या म्हणजे त्या सगळ्या प्रक्रियेचं अति झालेलं आहे. जसं एक परवा 2 दिवसापूर्वी धस साहेबांनी आणि अंजलीताई दमानिया यांनी पण एक आरोप केला की 109 त्या ठिकाणी मुडदे पडलेत परळीमध्ये. म्हणजे हा संतोष देशमुखांचा कितवा नंबर आहे तेही सांगता येत नाही. आता तिकडे टिप्परने परवा ते एका सरपंचाला चिरडलं. म्हणजे हे हत्याकांडच आहे एका पद्धतीने, त्यामुळे त्याला हत्याकांड म्हणणं एकदम बरोबर रास्त आहे असं वाटतं. राहिला प्रश्न कैलासवासी संतोष देशमुखांचा, तर हा एक आदर्श सरपंच, तरुण सरपंच आणि ज्याला सगळ्या गावाचा पाठिंबा आहे, 15 वर्षापासून तो सरपंच होता. असा एक चांगला काम करणारा होतकरू तरुण, ज्याचं कोणत्याही जातीच्या माणसांशी कधी भांडण नाही झालेलं किंवा त्याच्यावरती असं कोणताही असं ज्याला इतिहास नाही किंवा यांचं कोणाशी तरी वाद झाला होता किंवा गावात किंवा शेजारच्या गावात असं कोणाशीही त्यांचा वाद नव्हता, म्हणजे अजातशत्रू असं ते व्यक्तिमत्व होतं. अचानक त्या ठिकाणी तो एक विषय घडला की 6 डिसेंबरला त्या कोणती ती पवन ऊर्जा आहे आवादा नावाची, तिथे ती पवन ऊर्जा जी कंपनी आहे त्यांचं त्या मस्साजोग परिसरामध्ये त्यांचं वेअर हाऊस टाईप एक म्हणजे त्यांनी तिथे जागा घेतलेली आहेत आणि सामंजस्याने गाव आणि त्या कंपनीचा तो व्यवहार चालू होता. पण अचानक 6 डिसेंबरला त्या बाजूच्या गावचे, टाकळी नावाचं गाव आहे तिकडे, काही गुंड आले आणि त्यांनी तिथल्या वॉचमनला त्या ठिकाणी मारहाण केली. आता स्वाभाविकच वॉचमनला मारहाण झाली म्हणून सरपंच म्हणून हे तिथे गेले.
आणि ते थोडंफार वादावाद्या झाल्या तिथे, त्याचा व्हिडिओ पण पब्लिश झालाय. तर त्याच्यामध्ये मुख्य विषय असा होता की त्या दिवशी त्या कंपनीचे जे सोनवणे वॉचमन होते त्यांना मारहाण झाल्यामुळे ॲट्रॉसिटी दाखल करण्यासाठी ते लोक पोलीस स्टेशनमध्ये गेले होते आणि ॲट्रॉसिटी दाखल न करून घेतली हा एक महत्वाचा त्यातला एक बिंदू आहे की त्या दिवशी जर ॲट्रॉसिटी दाखल करून घेतली असती आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना जर त्या ठिकाणी डिटेन करण्यात आलं असतं, चौकशीला घेतलं असतं, तर ते गुन्हेगार मोकाट सुटले नसते ना. आता ही एक ढळढळीत वस्तुस्थिती आहे. बरं, ती ॲट्रॉसिटी नंतर 12 तारखेला दाखल करून घेतली सुद्धा त्यांनी, म्हणजे ती वस्तुस्थिती होती. त्याच्यानंतर आणखी मुद्दा काय आहे की त्यांच्या आत्या भाऊ बरोबर ते गावाकडे जात असताना केजवरून मध्ये एक टोल नाका आहे, त्या टोल नाक्यावरती एक गाडी आडवी येते, त्यातून त्यांना उतरवून किडनॅप केलं जातं संतोष देशमुखांना आणि 15 मिनिटात त्यांचे माणसं पोलीस स्टेशनला पोहोचतात, ते आत्या भाऊ वगैरे ते पोलीस स्टेशनला पोहोचतात. आता तिथे 3 तास तर त्या पोलिसांनी त्यांना अटेंडच केलेलं नाही. सगळं सांगून सुद्धा एवढा मोठा महत्वाचा माणूस सरपंच, जो की माहिती आहे केजच्या पोलीस यंत्रणेला की कोण माणूस आहे, ते काही असं सामान्य नागरिक पण नव्हता, रिनाऊंड पर्सनॅलिटी होती, एक आदर्श त्याने विकासाचं काम केलेलं होतं, तरी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी कोणी अटेंड केलं नाही त्या तक्रारदार जे भाऊ होते त्यांचे. आणि 3 तासांनी बातमी दिली की हो त्याचं प्रेत सापडलं त्या तिकडे म्हणून जा तुम्ही आता, म्हणजे तरी तक्रार घेतलीच नाही. माझं तुम्ही सांगा, किडनॅप करून डेथ होईपर्यंत, मृत्यू होईपर्यंत 3 तास गेले धरून चालू, ते 3 तासात पोलीस पकडू पण शकले असते ना. बरं, त्यांना काही असं गोळी मारली नाही किंवा कापून काढलं नाही ना, त्यांना हालाल करून मारलं म्हणजे त्यांचा मृत्यू झाला नसता ना, म्हणजे ते जिवंत सापडले असते ना 2 तासांनी जरी पोलीस गेले असते तरी. म्हणजे याच्यामध्ये बघा, सरळ सरळ त्या ठिकाणी कायद्याचं राज्य नाहीये. आणि मुद्दा असा आहे की हे परळीतलं प्रकरण नाहीये, परळीच्या बाहेरचं प्रकरण आहे. केज हा वेगळा मतदारसंघ आहे, तिथे आमदार वेगळा आहे, तिथे कधीही dhananjay mundhe किंवा pankaja mundhe आमदार राहिलेल्या नाहीयेत. तर तिथे सुद्धा पोलीस यंत्रणा असंच वागते. म्हणजे बीड जिल्ह्याचा हा प्रश्न आला आणि गुन्हा घडण्याला हे एवढंच कारण आहे की पोलीस यंत्रणाने त्या ठिकाणी दबावाखाली काम केलेलं आहे आणि त्याचा मृत्यू व्हावा असं पोलिसांचीच इच्छा होती असं त्याच्यातून दिसतंय. आता हे सगळ्या याच्यामध्ये कुठे जातीचा संबंध नाहीये, म्हणजे कोणत्याही जातीचं त्याला कारण नाहीये, त्याच्यातून काही जातीला काही लाभही होणार नव्हते किंवा जातीचे काही भांडणही नाही, काही संबंध नाही. हा सरळ त्या ठिकाणी एका सज्जन सरपंच असलेल्या नागरिकाचा त्या ठिकाणी अत्यंत निर्घृण अशा पद्धतीने खून झालेला आहे, हत्या झालेली आहे आणि त्याच्याबद्दलचं हे प्रकरण आहे. आता मुळात असं आहे की त्यांची नंतर पोस्टमार्टमची तक्रार सुद्धा हे होईना, म्हणजे त्यांचं पोस्टमार्टम सुद्धा करायला तयार नाही. म्हणजे जरांगे पाटलांना त्याच्यातही जावं लागलं आणि ते करायला सांगावं लागलं. म्हणजे बघा ना तुम्ही, हा गुन्हा घडून आज 35 दिवस झाले, ते खुनातला एक प्रत्यक्ष आरोपी अजून कृष्णा आंधळे का काहीतरी नाव आहे, तो अजून सापडलेला नाही. जे सापडले ते स्वतःहून आलेले आहेत. म्हणजे यांनी केलं काय, असा एक गंभीर विषय आहे. आणि याच्यात अंजलीताई दमानियासारखी व्यक्ती की जी तटस्थ आहे, त्यांचा काही संबंध नाही, ते सुद्धा याच्यामध्ये महाराष्ट्राचं इथे काय झालंय वाताहत हे सांगतायत. धस तर समजा त्या भागाचे लोकप्रतिनिधी जरांगे पाटील त्या भागाचेच नेते आहेत. तर हा विषय कसा आहे की सामान्यपणे कोणत्याही नागरिकाला चीड आणणारा हा विषय आहे आणि याच्यामध्ये सरकारकडून फार मोठी दिरंगाई किंवा चालढकल किंवा सहज घेण्याचा प्रकार होतोय असं एक ढळढळीत दिसतंय.
याला सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन आहे की सरकार आहे?
नाही, आपल्या देशामध्ये जी यंत्रणा काम करते, समजा एखादा ऍडमिनिस्ट्रेशन नीट चालत नसेल तर त्या विभागाच्या मंत्र्याला गृह आपण जाब विचारतो ना. मग आता गृह मंत्रालयाच्या अंतर्गत पोलीस काम करतात. समजा पहिल्या दिवशी त्यांनी चूक केली त्यांचा मृत्यू होईपर्यंत, पण नंतर ती बातमी तर झाली, ते सगळ्यांना कळलं की इथे असं ढिलाई चाललेली आहे किंवा इथं असं पक्षपात आहे किंवा इथं असं कार्यक्षमता नाहीये पोलिसांची, तर मग गृह मंत्रालय त्यात लक्ष घालू शकतं नाही. महाराष्ट्र राज्याचा प्रश्न झाला ना तो आता. मग त्यात गृह मंत्रालयाने लक्ष घालून तिथे यंत्रणा का सुधारवली नाही? त्यांनी काही लोकांच्या बदल्या केल्या, कोणाचे केल्या? वरिष्ठांचे केल्या. काम करणारे कोण असतात? स्थानिक अधिकारी असतात. ते लोकांशी डील करतात, त्यांच्यात काय सुधारणा झाली असेल? आता आपल्याकडे प्रकरण आलंच नाही. SIT मध्ये जे 2-3 अधिकारी होते त्यांना नंतर आता मागच्या आठवड्यात आक्षेप आल्यावरती काढण्यात आलं, म्हणजे तोपर्यंत तुम्ही ठेवलंच होतं ना. आणि त्याच्यामध्ये जातीचं काहीच नाही. ज्या अधिकाऱ्याने तक्रार घेतली नाही तो काही वंजारी जातीचा नव्हता. म्हणजे किडनॅपच्या प्रकरणामध्ये तेव्हा किडनॅप झालं आणि चौकशी करायची काय ते शोधायचं होतं कुठे नेलं त्यांना, मग त्याच्यामध्ये कुठेही म्हणजे वरिष्ठ अधिकारी वंजारी नव्हते, त्याच्यामुळे तसं काही जातीचा संबंध जोडायचं काही कारण नाही. पण त्या ठिकाणी राजाश्रय गुंडगिरीला, खंडणीखोरीला किंवा हल्लेखोरांना, आता परवा अंजलीताईने तो गोट्या कोण आहे त्याचं नाव सांगितलं की तो मुली घेऊन जातो आणि आणून घरात आपटतो, म्हणजे काय करतो हे सगळ्यांना कळलेलं आहे. मग आता हे आहे वाल्मिक कराड आहे, त्यांचा मुलगा आहे, किंवा आता अनेक त्यांचे गुंडगिरी गुंड पाळून ठेवले. म्हणजे गंगाजल सिनेमामध्ये आपण पाहतो की तिथला तो व्हिलन काय काय करतो, हे तसंच आहे नाही, म्हणजे त्याच्यात काय वेगळे पण दिसतंय. आणि तत्सम समजा आहे तर हे महाराष्ट्र आहे ना. फडणवीसांना क्रेडिट कशामुळे मिळतं की ते महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत म्हणून आहे ना. आणि मग फडणवीसांना बीडकडे लक्ष द्यायला वेळ नाही का? किती निर्डावलेपणा आहे फडणवीसांचा की काहीच माझं घडलेलं नाही असं कसं वागू शकतात फडणवीस साहेब?
हा विचारण्यासारखा प्रश्न आहे.
मुख्यमंत्री फडणवीस आहेत, गृहमंत्री सुद्धा फडणवीस आहेत. त्यांनी असं सांगितलंय की मी न्याय द्यायचा प्रयत्न करेल, तर न्याय देईल अशी अपेक्षा आहे.
अहो, न्याय द्यायचा प्रयत्न करील म्हणणं आणि न्याय होणं याच्यामध्ये जमीन आसमानचा अंतर आहे. फडणवीस, आता मला मुख्य मुद्दा सांगायचा की बीड जिल्ह्यामध्ये गेली 10 वर्ष तर फडणवीस साहेबच गृहमंत्री आहेत. म्हणजे त्यातले 2 वर्ष जर सोडले तर ते मुख्यमंत्री पण होते आणि गृहमंत्री पण होते. मग बीडचं राजकारण तर काही अनिल देशमुख किंवा वळसे पाटील गृहमंत्री असताना झालेलं नाहीये. 2014लाही ते होतं, 2019 पर्यंतही तेच तसंच राजकारण होतं आणि आता पण तीच परिस्थिती आहे. बरं, पूर्वी जेव्हा ते मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, तेव्हा तर dhananjay mundhe काही त्यांच्या युतीमध्ये पण नव्हते पहिले 5 वर्ष तर. पण शत्रूचा शत्रू तो आपला स्वयीचा, अशा कारणाने त्यांनी दुर्लक्ष केलं नसेल कशावरून? म्हणजे पंकजा मुंडेंचं राजकारण दाबण्यासाठी त्यांचं धनंजय मुंडेंशी साटलोट आहे, हे सुद्धा एक राजकारणाचा भाग आहे ना. आणि अजितदादाला भाजपकडे आणण्यामध्ये, भाजपच्या बरोबर आणण्यामध्ये काही ना काहीतरी धनंजय मुंडेंचा वाटा आहे ना. तर इतकं खोलवर त्या बीड जिल्ह्याचं वातावरण बिघडलेलं आहे. आणि पंकजाताई म्हणतात की धसमुळे बीड जिल्ह्याची बदनामी झाली. अहो, बीड जिल्ह्याची बदनामी झाल्यामुळे तिथे सामान्य माणसांमध्ये काही त्यांच्या आयुष्यात सुधारणा होण्याची शक्यता तरी वाढली आता, की लक्षात आलं की हे गंभीर झालंय, आता काहीतरी बदल केला पाहिजे, असं तरी त्या बीड जिल्ह्याच्या नशिबात चांगल्या गोष्टी घडू शकतात. आपल्या जवळ जिल्हा आहे आणि आपण काय पाहतो, असं काही सहन करू शकतो का कोणी? असं दिनदहाडे इतके खून, दरोडेखोरी किंवा खंडण्या किंवा लोकांची लूट आणि दादागिरी, किती भयानक आहे ते सगळं. संघटित गुन्हेगारीचा अत्युच्च नमुना आहे ते बीडचं प्रकरण म्हणजे. तर मला असं वाटतं त्या 2 कारणं समाजाने, मीडियाने लक्षात घेतली पाहिजे, ज्याच्यावर मीडिया अजिबात बोलत नाही. एक तर या प्रकरणामध्ये काय झालंय, महाराष्ट्राला एक ओबीसी फोबिया झालाय आणि महाराष्ट्राला नाही झाला, तो राजकीय जमातीला झालाय. म्हणजे धनंजय मुंडेवरती काय ऍक्शन घेतली, वाल्मिक कराडावरती काय ऍक्शन घेतली, तर एका ओबीसी नेत्याचं काय त्याला दाबल्यासारखं होईल असं राजकारण्यांना उगाच वाटतं. हा एक भाग याच्यामध्ये आहे. ओबीसी फोबियातून तिकडे बघण्याचा दृष्टिकोन झाला. फडणवीसांनी काल प्रतिक्रिया दिली अधिवेशनादरम्यान की 2 समाजामध्ये तेढ येते. शरद पवार एक कोलेकुई करू लागले की 2 समाजामध्ये तेढ येते. कसले 2 समाजात तेढ येते? कायदा आहे, कायद्याने तुम्ही वागले, त्या माणसाला ज्याचा मृत्यू झाला त्याच्या कुटुंबियाला न्याय द्यायचा, याच्यात कुठली जात आणि कुठलं काय येतं, 2 समाज येतात. म्हणजे जर संतोष देशमुखांना न्याय मिळणार असेल तर कोणाला राग येणार आहे का? येणार असलं तर ज्यांची गुंडगिरी राजकारण आहे, त्यांचं साटलोट आहे, त्यांना येणार असेल ना. तर मग हा एक मुद्दा आहे की राजकीय जमात प्रत्येक गोष्टीकडे जातीच्या चष्म्यातून बघते, त्याच्यातून पण हा प्रश्न चिघळला, एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा की खूप खोलवर गुन्हेगारी वाढलेली, राजाश्रय गुन्हेगारीला मिळालेला आहे, गुंडगिरी खंडणीखोरी खूप वाढली, ती एकाएकी फडणवीसांच्या समोर आली आणि ते घाबरू लागले ते टॅकल करायला.
किंवा dhananjay mundhe त्यांच्या कामाचा माणूस आहे म्हणून ते कदाचित त्याच्यावर ऍक्शन घेऊ इच्छित नसतील. आणि धनंजय मुंडेवर ऍक्शन घ्यायचा अर्थ आहे वाल्मिक कराडांना 302 खाली मोक्का खाली त्या ठिकाणी आरोपी ठरवणं. तिसरा अजून एक याच्यामध्ये मुद्दा आहे की जो मीडियाला परवा किरण माने नावाचे ऍक्टर आहेत त्यांनी सरिताताई कौशिकांच्या बाजूला बसूनच हा प्रश्न विचारला, अतिशय रास्त प्रश्न विचारला की मीडिया कधीही फडणवीसांचं का नाव घेत नाही किंवा फडणवीस जबाबदार आहे या सगळ्या निष्क्रियतेला, निष्काळजीपणाला किंवा दिरंगाईला, गृह मंत्रालयाची जबाबदारी आहे. तर पक्षपातीपणा मीडियाकडूनही होतो, राजकीय जमातीकडूनही होतो, आरोप चुकीच्या माणसावर करतात. तुम्ही पहिल्यांदा राज्याच्या प्रमुखाला आणि गृह मंत्रालयाच्या प्रमुखाला जाब विचारा की हे काय चाललंय. हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कॉम्प्लेक्स सिच्युएशन आहे, म्हणजे संमिश्र सगळ्या गोष्टी, पण परिणाम अत्यंत भयानक आहे या सगळ्या गोष्टीचा.
बरोबर आहे. काही पत्रकार जे आहेत त्यांच्यामुळेच हे प्रकरण उघडकीस आलं आहे. ज्या पत्रकारांनी दिवस रात्र करून हे वाल्मिक कराडला न्याय मिळवण्यासाठी आवाज उठवलेला आहे, तुम्ही म्हणतायत ती बरोबर आहे.
वाल्मिक कराडला नाही, संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी आवाज उठवलेला आहे, परंतु यातले एकाने तरी फडणवीस दोषी असं म्हटलं का? हा मुद्दा येतो याच्यामध्ये. मग फडणवीस धनंजय मुंडेला वाचवू इच्छितात का अजितदादा? तर अजितदादाकडून काही अपेक्षा नाही. अजितदादा एक सेल्फिश, आत्मकेंद्री, कुटुंबाला संरक्षण करण्यासाठी ते भाजप बरोबर गेले. ते कसलं त्यांचं, त्याचं काय राज्याचं हित हा थोडीच हेतू आहे त्याच्यामध्ये. आणि अजितदादाला त्यांच्या पक्षामध्ये चौथे सुभे सांभाळायचे म्हणून dhananjay mundhe ते इंडिपेंडंट माणूस आहे, अजितदादावर अवलंबूनच नाही. ते फडणवीस आणि ते एकत्रच सगळं करून घेतात. मग अजितदादा काय ऍक्शन घेणार त्यांच्या विरोधात? ऍक्शन घेण्याची खरी शक्ती जी आहे ती मुख्यमंत्र्याकडे आहे, जे आता गृहमंत्री आहेत. तर मीडिया जो मेन स्ट्रीम मीडिया आहे, कोण कधी चर्चा केली की फडणवीसांना का दोष देऊ नये अशी डिबेट ऐकलं का तुम्ही कधी? जे तुमच्यासारखे जमिनीवर काम करणारे पत्रकार ते सामान्य समाजाच्या बरोबर आहेत, त्यांना तर वाईट वाटणारच नाही या गोष्टीचं, ते तर काम करणारच ना. पण ते सुद्धा फडणवीसांना दोष देऊ शकत नाही, कारण ते जमिनीवरचं फक्त वार्तांकन करतात. जेव्हा डिबेट्स होतात, पॉलिसी म्हणून होतं, महाराष्ट्रात हे काय चाललेलं आहे असे प्रश्न जेव्हा उपस्थित राहतात तेव्हा dhananjay mundhe dhananjay mundhe यांचंच काय चर्चा करतात, देवेंद्र फडणवीसांची काय चर्चा करत नाही? ते फेल्युअर नाही का या सगळ्या प्रकरणामध्ये? आणि ह्याच्यामध्ये असं वाटतंय का की हा एक सिंगल गुन्हा आहे? हे संघटित गुन्हेगारी तर मोका तर लावला ना तुम्ही, मग मोका लावला तर त्याचा कॅनव्हास केवढा आहे, त्याचा दायरा केवढा आहे त्या गुन्ह्याचा? अहो तुम्हाला सांगतो की समजा वाल्मिक कराड आहे, त्यांना आता अटक कशामध्ये, ते 1-2 कोटीच्या खंडणीपोटी आहे, पण त्यांच्यावर आधी 15 गुन्हे आहेत सिरियस, त्याचं काय करणार तुम्ही? मग माझं म्हणणं ते आधीचे गुन्हे आणि हे गुन्हे एकत्र का नाही चर्चेत घेत तुम्ही? एकत्र का नाही तुम्ही एन्क्वायरीत बसवत त्याला? मागचे गुन्हे जेव्हा तुम्ही याच्याबरोबर चर्चेला घ्याल आणि त्याची तपासणी कराल तेव्हा तुम्हाला खरं संघटित गुन्हेगारीचं रूप दिसेल ना. म्हणजे संघटित गुन्हेगारी आहे आणि ती फक्त एकट्या संतोष देशमुखांच्या विरुद्धच आहे का मग?
हा विचार करण्याचा मुद्दा आहे ना. संघटित गुन्हेगारी ही सगळ्यात इथल्या समाजाविरुद्ध आहे आणि त्याला इतिहास आहे 10-20 वर्षाचा, तो ते कधीतरी लक्षात घेणार आहे की नाही?
तुम्ही आता एक शब्द वापरला ओबीसी फोबिया. ओबीसी म्हणजे दोन नेते म्हणजे ओबीसी आहेत का, किंवा दुसरे नेते नाही आहेत का ओबीसी?
माझं तेच म्हणणं आहे, राजकीय लोकांनी हे असं फोबिया केलेलं आहे. त्याला कारण आहे भाजपचा माधव फॉर्म्युला. भाजपच्या विचारातच आणि धोरण प्रक्रियेमध्येच जातीवाद आहे. त्यांनीच माधव फॉर्म्युला आणल्यामुळे त्याला आता राजमान्यता मिळालेली आहे आणि त्याच्यामध्ये एखाद्या समूहावर किंवा एखाद्या व्यक्तीवर अन्याय केला तर लोक म्हणतील हा ओबीसी विरोधी, अशी भीती आहे. शरद पवारांना भीती आहे, फडणवीसांना पण भीती आहे. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही काय नाकारणार त्याला? कारण राजमान्यताच आहे. आता तुम्ही हरियाणा पॅटर्न, काय हरियाणा पॅटर्न आहे? राजरोसपणे चर्चेला की नाही तुम्ही? तो पॅटर्न हाच आहे ओबीसी फोबिया. ओबीसीने निवडून आणलं भाजपला. इथे पण तेच, ओबीसीने निवडून आणलं भाजपला, जरांगेचं आंदोलन फेल केलं म्हणजे मराठ्यांना फेल केलं. हे काय चर्चा करतात हे? बरं, करत असतील तर ते आरक्षणाच्या संदर्भात मी एक वेळ समजू शकतो, कारण ते ओबीसीचं आरक्षण जाण्याचा तरी प्रश्न येतो. इथे तर ते पण नाही ना. हे निव्वळ गुन्हेगार, संघटित गुन्हेगारी, गुन्हेगारीचं राजकीयकरण, त्याला मंत्र्याचा वरद असतं, त्याला मुख्यमंत्र्याचा वरद असतं, हे एका बाजूला आहे. आणि सगळी सामान्य जनता जी आहे, ज्याला कायद्याचं राज्य आणायचं आहे किंवा कायदा असला पाहिजे असं सगळ्यांना वाटतं, ज्यांना अशा गुन्ह्याच्या विरुद्ध न्याय मिळाला पाहिजे असं वाटतं, अशी समाज एका बाजूला आहे. याच्यामध्ये काहीच दुसरे विषय आणायची गरज नाहीये. परंतु राजमान्यता भाजपच्या धोरणात्मक विचारधारेतून आलेली आहे आणि त्याच्याने हे अति तिथं माती म्हणजे म्हणतो ना मी, हे टोक गाठले. म्हणजे मी तर सरळ आरोप करतोय की भाजपच्या माधव फॉर्म्युल्यातूनच बीड जिल्ह्याचं वातावरण बिघडलं की ते इतक्या थराला गेलेलं आहे. नाहीतर दिसले असते का गोपीनाथ मुंडे माधव फॉर्म्युला जर भाजपने आणलं नसतं तर? ही वस्तुस्थिती आहे. आज हे pankaja mundhe हरल्यानंतर त्यांना एवढं पुनर्वसन करून त्यांना कोणी तिथं पुन्हा स्थान दिलं असतं का? हा माधव फॉर्म्युल्याचा प्रश्न आहे. बरं, हे मी म्हणत नाही, मीडियातल्या चर्चा ऐका तुम्ही त्या काळातल्या, तुम्हाला लक्षात येईल. दसरा मेळाव्यामध्ये हाके सारख्या माणसाला माझं गोंडस बाळ म्हणतात pankaja mundhe, तर तो काय करतो हाके? काय करतो? मराठा समाजाच्या माणसांना शिवाय देत हिंडतो, याच्या पलीकडे काय करतो तो? मग हे काय आहे? तर मुद्दाम महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी खूप मोठा गंभीर वाद आहे असं राजकारणी लोक करणार आणि त्यातून मराठा ताकदीला बाजूला ठेवत ठेवत आपलं स्वार्थी राजकारण साधणार, ही तर म्हणजे सोची समजी रणनीती नाही. पण आता संतोष देशमुखांच्या हत्या, जे की भाजपचे कार्यकर्ते होते, आदर्श सरपंच होते, हे घडल्यामुळे महाराष्ट्राला आता पुनर्विचार करण्याची गरज आहे की याच्या मुळाशी कोण आहे? तर मुळाशी भाजपची राजकीय जातीवादाला राजमान्यता देण्याची नीती पण आहे आणि त्याचं हे टोक गाठलंय, हे पण त्याच्यात गंभीर झालेलं आहे. अति तिथे माती झाली. आता महाराष्ट्राने या जातीवादाच्या विरुद्ध समूळ आघात केला पाहिजे आणि याच्या विरुद्ध उभं राहिलं पाहिजे. तो मराठ्यांचा जातीवाद असेल त्याला पण राजमान्यता द्यायची गरज नाही. दुसऱ्या कोणाचा नवीन नवीन नावाने असेल, ओबीसी काय, ओबीसी जातींचा समूहच आहे ना, म्हणजे ओबीसी म्हणलं काय जातीवाद होत नाही का? त्याच्यामुळे असल्या गोष्टी राजकारणात चर्चेला घ्यायची गरज नाही ना. कामाच्या भरोश्यावर, कार्यक्षमतेच्या भरोश्यावर या ना तुम्ही मत मागायला, कोण नाही देणार तुम्हाला मत.
आता सध्या संतोष देशमुख असेल किंवा सूर्यवंशी असेल, ह्या दोन हत्याकांडानंतर सर्व समाज म्हणजे दलित असेल, मुस्लिम असेल, मराठा असेल आणि दुसऱ्या धर्माचे लोकही एकत्र येत आहेत, आवाज उठवत आहेत. आता 19 तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्व धर्मीय सर्व समाजाचा मोर्चा आहे. परभणीत बघितलं आपण, धाराशिवमध्ये काल बघितलं, जालन्यात बघितलं, तर सर्व समाज एकत्र येतोय. याविषयी
नाही, नक्कीच येतो ना, कारण मी म्हटलं ना, महाराष्ट्रीय समाज वर्सेस गुंडगिरी, राजकीय गुंडगिरी, राजकीय काय दादागिरी असेल तसा आहे हा विषय. त्यामुळे सुज्ञ लोक सगळे येणारच नाही एकत्र. संतोष देशमुख हे एक सिम्बॉलिक आहे की ज्या माणसाला 15 वर्ष इतका चांगलं काम करूनही निष्पाप माणसाला अशा संघटित गुन्हेगारीने मारलेलं आहे, तर महाराष्ट्रात कोण जिवंत राहणार मग अशा याच्यामध्ये? जो जो कायद्याला विरोध करील, म्हणजे कायद्याच्या बाजूने काम करील आणि गुंडगिरीला विरोध करील, त्याच्यावरती असं मरण ओढवणारच आहे ना. जे आता त्याचे भाऊ पण म्हणू लागले आम्हाला भीती वाटते, त्याचं कुटुंब म्हणू लागला भीती वाटते, हे काय म्हणजे निर्लज्जपणाचा कळस आहे ना. बरं तुम्ही CID काय SIT केली, CID कडे दिलं, पण रिझल्ट काहीच दिले नाही ना. रिझल्ट दिले नाही, ट्रान्सपरंट तुमचे स्टेटमेंट नाही की तुम्ही कोणत्या थराला पोहोचले, तुमच्याकडे काय माहिती आली, काहीच नाही ना, पब्लिकला माहिती काहीच नाही ना. म्हणजे तुम्ही थंड करणार का प्रकरणाला? आणि हा अतिशय किळसवाना प्रकार झालाय, म्हणजे गलिच्छ प्रकार झालाय म्हणजे महाराष्ट्रातले. अरे तुम्हाला पाशवी बहुमत मिळालं तर ते काय अशा गोष्टी करण्यासाठी थोडी दिलंय. तुमची जबाबदारी जास्त आहे असं तुम्ही नुसतं स्टेटमेंट करून थोडी होणार आहे. तो दिसला पाहिजे ना न्याय प्रत्यक्षामध्ये, आणि तो दिसत नाही. नुसतं वाक्य वापरून काय होणार आहे की कोणीही सुटणार नाही. अहो तिथे बीडला जाळपोळ झाली, त्याची तुम्ही SIT बसवलेली होती, कळलं का कोण होतं त्याच्यामध्ये? माझं म्हणणं या प्रकरणाबरोबर त्या गुन्ह्याची पण चर्चा करा, कदाचित वाल्मिक कराडचेच माणसं त्याच्यात पण असू शकतात. चौकशी केली पाहिजे ना की त्याचा याच्याशी काही संबंध आहे का? सगळ्या गोष्टी हाके हाके आणि ते हाकेला जेवू घालतायत उपोषणाच्या काळात वाल्मिक कराड, सगळीकडे फोटो आला आणि ते फोटो माझा आणि आहे रिअल आहे असं हाके म्हटलेले आहेत. मग तुम्हाला ते उपोषणाच्या काळात रात्री येऊन जेवू घालत होते, मग तुम्ही खाल्ल्या मिठाला जागल्यासारखं त्यांची तळी उचलणारच, पण मग त्या जाळपोळीशी पण त्यांचा संबंध असेल, असंही असू शकतं. माझं म्हणणं वाल्मिक कराडचे हिस्ट्री शीटर आहेत ना ते, तर मागचे सगळे गुन्हे याच्याबरोबर तुम्ही चर्चेला घ्या, तपासाला घ्या, मग तुम्हाला कळेल की त्या खुनाशी पण वाल्मिक कराडचा संबंध आहे.
आता फक्त महाराष्ट्रात सुरेश धस असतील किंवा संदीप भैया क्षीरसागर असेल, हे काही बोटावर मोजण्या इतकेच नेतेच आवाज उठवत आहेत, बाकीचे आमदार का बोलत?
हे लाज आणणारी गोष्ट आहे ना. मी तेच म्हणतो ना की एखाद्या माणसाने याच्या बाजूने बोललं, त्याला वाटतं ओबीसी वाले माझं काय करतील. एक ते तिकडचे जानकर आहेत माढ्याचे, मला वाटतं ते आमदार बोलतायत. संदीप क्षीरसागर आणि धस साहेब तर त्या बीड जिल्ह्यातले, ते त्यांचं तर ते कर्तव्यच आहे, पण तिकडे पंडित काहीच बोलत नाही. ते आता परवाच्या धाराशिव मोर्चामध्ये तिथले लोकप्रतिनिधी होते, ही सन्मानाची गोष्ट आहे. परंतु हे प्रत्येक लोकप्रतिनिधी, प्रत्येक नागरिक, प्रत्येकाचा हा विषय आहे. आणि माझं म्हणणं असं की जे आता समजा सुहास कांदे साहेब आहेत किंवा सगळे, मला सगळ्यात जास्त वाईट वाटतं ते एकनाथ शिंदेच्या पक्षाकडून. त्यांचं कामच झालंय का आता? म्हणजे ज्या इलेक्शनमध्ये किती त्यांना सगळ्या समाजाने सहभाग दिला आणि किती त्यांच्या, मग त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा नाही का आपल्याला? ते काय राज्याचे जबाबदार मंत्री किंवा लोकप्रतिनिधी नाही आहेत का? ते उपमुख्यमंत्री आहेतच ना ते. मग त्यांच्या पक्षाचं कोणीच याच्यामध्ये येत नाही. किती म्हणजे वाईट वाटणारी गोष्ट आहे. तसं सगळीकडचेच लोकप्रतिनिधी, महाराष्ट्राचा प्रश्न आहे ना, मग महाराष्ट्राच्या लोकप्रतिनिधीने काय याच्यात बोलू नये? सगळ्या जाती धर्माच्या लोकप्रतिनिधीने याच्यात बोललं पाहिजे, कारण हा न्यायाचा आणि अन्यायाचा विषय आहे ना. इथे कुठे काय व्यक्तिगत थोडीच हा विषय.
संदीप म्हणजे आता संतोष देशमुखांना न्याय मिळेल अशी अपेक्षा तुम्हाला आहे का?
मला भीती आहे, आणि हे मी एकटाच भीती व्यक्त करतो असं नाही, खूप लोक ही भीती व्यक्त करतायत की वाल्मिक कराडला ज्या पद्धतीने अजूनही बाहेर ठेवलेलं आहे त्यामुळे वाल्मिक कराडला त्याचं नावच आलं नाही, ते त्याचा तपासात कुठे पुरावा सापडला नाही, अशा कारणास्तव त्यांना या 302च्या याच्यातून मोक्कामधून बाहेर काढून केवळ खंडणीचा गुन्ह्याच्या खाली काय ते त्यांच्यावर केस चालवायची असं प्लॅनिंग दिसतंय राजकीय जमातीचं, असं एक वरवर दिसतंय. परंतु माझं असं मत आहे की हे दिसत असेल तर समाजाने सगळ्यांनी ज्यांना ज्यांना न्यायाची अपेक्षा आहे, जे जे आंदोलन करतायत, जे नेते आहेत, त्या सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की आता जर असे जन आक्रोश मोर्चे काढून यांना जर समजत नसेल, आणि आजच प्रसंग घडला की ते धनंजय देशमुख जे त्यांचे बंधू आहेत, त्यांचे कुटुंबीय आहेत, ते आता फार हवालदिल झालेत आणि आता त्यांना आत्महत्या करावीशी वाटू लागलेली आहे, भीती वाटू लागलेली आहे. तर सगळ्या समाजाने आपापल्या ठिकाणी सत्याग्रह आता सुरू करावा, गावोगाव सत्याग्रह झाला पाहिजे याच्या विरोधात, आणि याच्या विरोधात सगळा समाज एकत्र आला पाहिजे, कारण हा राजकारणाचं शुद्धीकरण राज्य स्तरावर करण्याचा प्रश्न आहे. हा काही एकटा आता मस्साजोगचा विषय नाही, मुळातच राजकीय प्रवाह बदलण्याचा हा मुद्दा आहे. आता राजकीय शुद्धीकरण करण्याचा मुद्दा आहे. dhananjay mundhe निमित्त आहे, पण मी म्हणतो सगळ्यांचंच होऊन जाऊ द्या ना. 100-100 कोटी ऑपरेशन लोटसमध्ये जेव्हा तुम्ही देऊ इच्छित होते 2019 साली, ते कुठून येत होते 100-100 कोटी एका एका आमदाराला देण्याचे? म्हणजे सगळ्यांचे साठे लोटे असू शकतात ना. मग राजकारणाचं शुद्धीकरण करण्याची मोहीमच आता नागरिकांनी सत्याग्रहाच्या माध्यमातून सुरू करावी आणि एक त्याचं प्रतीक म्हणून संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना पूर्ण न्याय मिळवून द्यावा असं मला वाटतं.
महाराष्ट्राचा बिहार होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असल्यामुळे जबाबदारी घेतील?
ते स्वतः घेतील असं काही मला त्यांचं फार मोठं हे औदार्य दिसत नाही आणि मी या शब्द मान्य करीत नाही की महाराष्ट्राचा बिहार असं म्हणून बिहारची बदनामी करू नये आपण. मुळात बीडचं राजकारण हे महाराष्ट्रासारख्या राज्यात जर हे घडत असेल तर तिकडे जनरल असेल ती गोष्ट एखाद्या वेळेला, आपल्या इथे सुसंस्कृत महाराष्ट्रातून असं निर्माण होणं म्हणजे केवढं मोठं घातक गोष्ट आहे. तर फडणवीसांनी जबाबदारी घेतली पाहिजे. फडणवीसांनी प्रत्यक्ष प्रथम पुरुष याच्यामध्ये काहीतरी म्हटलं पाहिजे, हो मी जबाबदार आहे म्हणून. तसं त्यांच्याकडून औदार्य तर काही दिसत नाही आणि जो त्यांचा गोदी मीडिया आहे तो तर त्यांना काही तसा प्रश्न विचारित नाही. तर जनतेनेच आता मोठा उठाव करण्याची गरज आहे आणि तरच जनतेचाच रेटा आला तरच याच्यातून काहीतरी राजकीय शुद्धीकरण आणि राजकारणाला जो राजकीय लोकांनी जो जातीवादाला राजाश्रय दिला तो पण जाई त्याच्यावरही आपल्याला टार्गेट करावं लागेल आणि राजकीय आश्रयाने वाढलेल्या गुंडगिरी, संघटित गुन्हेगारीवरही टार्गेट करायला लागेल.
संतोष देशमुख सारखा जो समाजसेवक होता, ज्यांनी काम केलंय, त्याला महाराष्ट्र भूषण भेटावा असं तुम्हाला वाटतं का?
माझी तर फार प्रामाणिक इच्छा आहे की सगळ्या या न्याय मागणाऱ्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की सरकारकडे ही मागणी करा आणि सरकारला पण माझी मागणी आहे की अशा आदर्श सरपंचाला जिथे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पोपटराव पवार आहे, अण्णा हजारे आहे, हे का माहिती झाले? कारण तिकडचे लोक धोरण ठरवून एखाद्याला पुढे आणतात. आमच्याकडे घडत असून मराठवाडा मागासलेला असल्यामुळे त्याला हे समजत नाही की आपले माणसं आपल्याला मोठे करावे लागतात. पण त्यांचं कर्तृत्व मोठं आहे, त्यांच्या कुटुंबियाने भोगलंय मोठं आणि राजकीय शुद्धीकरणाची प्रक्रिया याच्यातून सुरू होण्याचा हा प्रसंग असल्यामुळे मला वाटतं की राज्य सरकारने त्यांना मरणोत्तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिलाच पाहिजे. सगळ्यांनी ही मागणी केली तर हे होऊ शकतं, यात काही मोठी गोष्ट नाही.
निश्चितच आपल्यासोबत सराटे सर होते, त्यांनी आपला अमूल्य असा वेळ देऊन बरीच माहिती दिली आहे. सरकार जबाबदार घेईल का, मुख्यमंत्री जबाबदार घेतील का, अशी अपेक्षा आहे त्यांनी व्यक्त.